कुठल्याही पेशंटच्या केसमध्ये ट्रीटमेंट प्लॅन खूप जास्त महत्त्वाचा असतो. आता हे गृहस्थ पहा, पंचावन्न वर्षाचे आहे. ते जेव्हा आमच्या डेंटल ऑफिसमध्ये आले तेव्हा मी त्यांचा एक्सरे काढला आणि पाहिलं की त्यांचे दात, जे समोरचे दात आहेत ते पूर्ण किडले, म्हणून त्यांच्या प्रत्येक दाताचं रूट कनाल करायचं ठरवलं आणि रूट कनाल करून झाल्यानंतर प्रत्येक दातांमध्ये पोस्ट म्हणजे glass post टाकण्याचं ठरलं. आता प्रत्येक बी डी एस स्टुडंटला माहिती पाहिजे की पोस्ट आपण जेव्हा दातांमध्ये टाकतो तर तो पोस्ट दातांच्या मुळांमध्ये किती आतमध्ये गेला पाहिजे. रूट कनाल फिलिंगचं अपायकल सील हे अगदी बरोबर हवं आहे. तिथून आपण मेजरमेंट काउंट करायचं दातांच्या पूर्ण करोनल पोर्शनपर्यंत. दातांच्या मुळाचे तीन समान भाग करायचे आणि एका भागामध्ये दातांचं मुळांमध्ये केलेलं फिलिंग आपल्याला हवं आहे आणि दोन भागांमधले फिलिंग आपल्याला काढायचे आहे आणि त्याच्याचमध्ये आपल्याला glass post टाकायचा आहे. पहा, या चित्रफितीमध्ये आपण खाली फिलिंग ठेवलेलं आहे. ओके, वन थर्ड आणि टू थर्डमध्ये आपण glass post टाकणार आहोत.